हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज आपण डाळ खिचडी करतो आहे, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आहे ते आपण बघू. ह्याच्यामध्ये ना मी तांदूळ जास्त घेत नाही, कारण काही काही लोकांना भात नाही खात जास्त, म्हणजे डायबिटीस वगैरे असलं तर. आणि हेल्दी व्हावी ह्या दृष्टीने मी तांदूळ पाववाटीच घेतले आहे. त्याच्यात पाववाटी तांदूळ, पाववाटी मुगाची डाळ, पाववाटी मसुराची डाळ आणि पाववाटी आपली तुरीची डाळ. तर ह्या मी डाळी घेतल्यात. हरभऱ्याची डाळ मी नाही टाकली आहे, कारण का ते रात्रीच्या वेळेला हरभऱ्याची डाळ परत पचायला जड असते, म्हणून तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे सगळं मी मिश्रण तांदूळ धुवून हे थोडे एक 15-20 मिनटं तांदूळ पाण्यात भिजवून ठेवलं होतं. आता पाणी काढले मी. आणि त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा, म्हणजे मी भाज्या पण भरपूर घालणार आहे ह्याच्यात आणि त्यामुळे त्या ना खिचडीला खूप छान टेस्ट येते. आता ह्याच्यात भाज्यांमध्ये मी काय काय घेतलं आहे बघा, हे बघा तुम्हाला दाखवते. हे मी आलं लसूण बारीक चिरून घेतलं आहे, त्याच्यात थोडा कढीपत्ता ठेवला आहे, टॉमॅटो आहे, एक वांगं आहे, थोडासा फ्लॉवर आहे, सिमला मिरची आहे, थोडा कांदा आहे. नंतर इथे मी दुधी भोपळा जो आहे तो पण चिरून घेतला आहे. दुधी भोपळा ह्याच्यात खूप छान लागतो. त्याच्यानंतर मग कोथिंबीर घेतली आहे त्याच्यात घालायला. आपला काळा मसाला जो असतो, म्हणजे त्याच्यात सगळा गरम मसाला मिक्स असतो, तो असा काळा मसाला एक चमचा घेतला आहे, कारण हे जास्त खूप तिखट वगैरे करायची नसते म्हणून एक चमचाच घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त टाकू शकता जर तुम्हाला तिखट हवी असेल तर. आम्ही लाईट करतो म्हणून एकच मसाला घेतला आहे. नंतर आपल्याला फोडणीला लागणार आहे तेल लागणार आहे, जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ, एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर आपण म्हणजे पाव पाव वाटी सगळं घेतल्यावर हे एक वाटी झालेलं आहे. तर ही खिचडी जराशी अशी मऊ आणि छान मऊसर असली ना तर खूप छान लागते. म्हणून हे सगळं मिश्रण आपलं एक वाटी झालं आहे. तर साधारण आपण नेहमी काय करतो की एक वाटी तांदूळ असेल भात करताना किंवा खिचडी करताना, जे मिश्रण आपलं एक वाटी झालं तर त्याला 2 वाटे आपण पाणी घालतो, म्हणजे हे प्रमाण बरोबर असतं. तर आता आपल्याला मऊ करायची आहे ना, म्हणून मी हे एक वाटी मिश्रण आहे त्याला मी जवळजवळ 3.5 वाट्या पाणी काढून ठेवलं आहे इथे. म्हणजे पाणी जास्त घालायचं, म्हणजे ती खिचडी अशी मऊ होते आणि गरम गरम खायला खूपच छान लागते. कारण ह्याच्यामध्ये बघा आता ही खूप प्रोटीनयुक्त आणि हेल्दी अशी खिचडी होणार आहे, कारण सगळ्या भाज्या थोड्या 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 घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आलं लसूण पण आहे आणि 3 डाळी आहेत आणि तांदूळ थोडेसे आहेत, त्यामुळे हे कोणीही खाऊ शकतं. म्हणजे असं काही ज्यांना भात खात नाहीत किंवा डायबिटीस वगैरे आहे अशा लोकांनासुद्धा ही हेल्दी चांगली छान खिचडी आहे. तर आता ती कशी करायची, फोडणी त्याला काय घालायची ते बघू. एकदा सगळी तुम्ही तयारी करून घेतली ना का ते खिचडी व्हायला वेळ लागत नाही, कारण आपण कुकरमध्येच करणार आहोत. आता मी तुम्हाला दाखवते फोडणी कशी करायची.
हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की थोडंसं जिरं टाकू. जिरं चांगलं झालं की हे आपण आलं लसूण आणि कढीपत्ता घालूया. हे बघा, आलं लसूण कढीपत्ता घातलाय. आता थोडासा हिंग घालते आणि हिंग आधी घातला असता तर तो जळून गेला असता. हिंग घातलाय आणि आता आपण कांदा टाकूया. थोडासा लसूण गुलाबी असा लालसर झाला ना, म्हणजे अगदी त्याला लाल नाही करायचे, पण थोडासा रंग बदलला ना, आता कांदा टाकू आपण. हे बघा, आता कांदा टाकलाय मी. कांदा थोडासा करून घ्यायचा, म्हणजे याच्यात खूप काही कांदा आपल्याला लाल वगैरे करून घ्यायचा नाही आहे. थोडासा कांदा करून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते, म्हणजे पटकन आपला कांदा होईल. थोडासा कांदा मऊ पडलेला आहे. आता आपण एक एक भाज्या टाकत जाऊ त्याच्यात. अरे हो, तुम्हाला मी सांगायला विसरले आणि मी टाकायला पण विसरले. त्याच्यातनं मी थोडे शेंगदाणे टाकते, म्हणजे ना ते खिचडीमध्ये खाताना ना मध्ये मध्ये येतात ना, खूप छान लागतात. ते शेंगदाणे थोडेसे तेलात परतवून घेते. शेंगदाणे असंच मी एकदा टाकले होते आणि आमच्याकडे सगळ्यांना आवडलं ते, कारण खिचडीमध्ये मध्ये मध्ये ते शेंगदाणे छान येतात ना, तर जरा खिचडी खायला छान वाटतं. तर हे बघा, ते शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे चांगले परतून घेतलेत आपण. आता आपण टोमॅटो घालू. ती भाज्यांची सगळी आपण तयारी करून घेतली ना की खिचडी व्हायला वेळ लागत नाही. टोमॅटो थोडासा परतून घेऊ. असं खूप काही शिजवायचं नाही, थोडं थोडं सगळं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर वांगं घालते मी. त्याच्याबरोबरच मी थोडासा फ्लावर घालते, शिमला मिरची घालते.
आणि दुधी भोपळा पण टाकते. दुधी भोपळा असाच एकदा थोडासा राहिला होता आणि मी सहज मला आता फुकट जाईल म्हणून मी थोडासा दुधी भोपळा घातला, पण ते खूपच छान लागला. म्हणून मग तिथपासनं मी खिचडी करायची असेल त्यावेळेला त्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या ठेवून देते. म्हणजे वांगी आणली की मी त्यातलं एक वांगं ठेवून देते, शिमला मिरची आणली की शिमला मिरची त्यातली एक ठेवून देते, दुधी भोपळा थोडा ठेवून देते. टोमॅटो तर आपल्या घरात असतोच, त्यामुळे टोमॅटोचा एवढा काय प्रश्न नाही आहे. तुमच्याकडे जर कोबी असेल ना तर तुम्ही कांद्याबरोबर थोडासा कोबी घातला तरी छान टेस्ट येते त्याला. माझ्याकडे आता कोबी नाही आहे म्हणून मी नाही घातला, तर तुम्ही किंवा कांदा न घालता तुम्ही कोबी घातला तरी छान वाटतं ते. आता हे झालं आहे. आता आपल्या भाज्या सगळ्या घालून झाल्या. आता थोडी हळद घालते मी. सकाळी मी टोमॅटोची चटणी केली होती, त्यातली ती उरली होती, ती पण थोडीशी मी टाकून देते ह्याच्यात, आणि एवढीशी राहिली की ती फुकट जाईल, वाया जाईल, म्हणून आता मी भातामध्ये टाकून देते. कधी कधी सकाळी तुमची केलेली आमटी किंवा काय उरलं असेल, थोडंसं उरलं असेल तर चालेल, अगदी खूप नाही, तर थोडंसं उरलं असेल तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकलं ना तरी खूप छान लागतं. बघा आता भाज्या चांगल्या परतल्या गेल्या आहेत आपल्या. आता मी तांदूळ घालते. सकाळी जर आपल्या असं जरा जड जेवण झालं, आता सध्या आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आमरस वगैरे आपला होतो घरात रोज, मग त्या आमरस वगैरे झाला मग थोडंसं जड होतं ना, मग संध्याकाळी असं थोडी खिचडी वगैरे खाल्ली ना की छान लागतं, लागतं पण छान आणि आपल्याला जाते पण, कारण त्याला चव खूप छान लागते. त्यामुळे ती मऊ मऊ गरम गरम खिचडी आपल्याला खायला पण छान वाटतं आणि सगळं जेवण घेण्यापेक्षा मग असं वाटतं की नाही थोडीशी खिचडी खाल्ली की छान वाटतं. म्हणजे आठवड्यातनं एक <laughs> 2-3 वेळा तरी आमच्याकडे आम्ही ही खिचडी करतोच करतो, कारण खूप छान वाटतं खायला. ह्या खिचडीबरोबर तुम्ही आता रात्रीचं दही खाऊ नये शक्यतो, पण जर दिवसा असेल, दिवसा केली तर तुम्ही दही घेऊ शकता. रात्री आम्ही काय करतो, ह्या खिचडीबरोबर मग ताक करतो आणि खिचडीबरोबर म्हणजे ताक घेतो, तेही खूप छान वाटतं. आता हा मसाला टाकते मी.
तुम्हाला आम्ही मसाला थोडा कमी टाकतो, कारण हे डाळ खिचडीच्या ह्याच्यामध्ये ना ॲक्च्युली कसं आहे की हा जो म्हणजे त्यांच्या त्या सगळ्या भाज्या वगैरे आपण घालतो ना, त्याची चव आणि सगळ्या डाळींची चव ह्या ह्या भातामध्ये उतरते, म्हणजे खिचडीमध्ये उतरते. त्यामुळे त्याला खूप मसाले लागत नाहीत. मसाला थोडासा चवीला घातला तरी छान लागतो. आता मी लाल तिखट वगैरे तर घातलं नाही आहे, तुम्हाला जर हवं असेल तर लाल तिखट तुम्ही घालू शकता, पण मी घातलं नाही आहे कारण आम्हाला असंच आवडतं. थोडासा मी मसाला अजून टाकते कारण आज थोडी खिचडी जास्त झाली. अर्धा चमचा अजून टाकते मी मसाला. हे बघा, अगदी छोटा माझा चमचा आहे तेवढा मी अर्धा चमचा अजून टाकते ह्याच्यामध्ये. लाल तिखट घातलेलं नाही आहे. मिरची पावडर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घालू शकता मिरची पावडर. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि हे पण घालणार आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते. आज मी थोडासा पुदिना पण टाकला आहे, रोज टाकत नाही पण म्हटलं थोडासा पुदिन्याचा वास पण छान वाटतो उन्हाळ्यामध्ये, म्हणून थोडासा मी पुदिना घातला आहे. कोथिंबीर मी आत्ताच का घालते, म्हणजे ती खिचडी जेव्हा शिजते ना तेव्हा हे सगळे वास एकमेकात इतके सुंदर उतरतात ना, म्हणजे भाज्यांचे वगैरे, ते खाताना तर एकदम टेस्ट एकदम त्याची खूप छान लागते. हे बघा, आता हे सगळं छान परतून झालेलं आहे आपलं. आता आपण हे 3.5 वाट्या मी पाणी मोजून ठेवलेलं, कारण ही जरा खिचडी मऊ छान लागते म्हणून मी आम्ही सोलापूरला एक हॉटेल आहे तिथे जेव्हा आम्ही तुळजापूरला वगैरे जातो तेव्हा सोलापूरला आल्यावर त्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही हमखास ही डाळ खिचडी खातोच खातो, कारण खूप छान वाटतं. म्हणजे सगळं बाहेर जाऊन सगळं जेवण घेण्यापेक्षा ही डाळ खिचडी खायला खूप छान वाटते. आता ह्याला चांगला कड आला ना की मी ह्याला झाकण लावणार आहे आणि अगदी 3 शिट्ट्यात आपलं खिचडी तयार होईल. आता मी तुम्हाला झाकण लावीन कड आल्यावर आणि मग खिचडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपली मऊसूत छान खिचडी तयार झाली आहे. एकदम छान मऊ मऊ खिचडी तयार आहे. आता आपण खिचडी वाढून घेऊ. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ह्याच्या मी खिचडीचं फोडणी करून हे दाखवताना माझ्या हातून चिमणीचा म्हणजे चिमणी चालू राहिली, एक्झॉस्ट चालू राहिला, त्याच्यामुळे त्या पूर्ण व्हिडिओमध्ये असा घो आवाज येत होता एक वेगळा. पण तेवढं तुम्ही समजावून घ्याल मला, कारण मी चुकून मी नेहमी लावते, तेल तापलं की एक्झॉस्ट लावते माझा आणि चिमणी लावते आणि नंतर मी व्हिडिओ शूट करताना बंद करते. तर आज माझ्या लक्षात आलं नाही आणि तो चालूच राहिला, पण ठीक आहे, तेवढं समजावून घ्या. कधी कधी असं चूक होते.
हे बघा, आता ही आपली खिचडी तयार आहे. ह्याच्यावर असं मस्तपैकी तूप घालायचं. आणि गरम गरम खिचडी खायची. तुम्ही पण नक्की करून बघा. थोडंसं मी लिंबाचं लोणचं घेतलं आहे, पण त्याची पण काही आवश्यकता नसते. आणि सोबत मी ताक घेतलं आहे. असं आपलं खिचडी, लोणचं आणि ताक हे आपला सगळं तयार आहे. आता आम्ही सगळेजणं त्याचा स्वाद घेतो आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. कधीकधी सगळा स्वयंपाक करायचा कंटाळा जेव्हा येतो आपल्याला, त्यावेळेला ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी असतात, म्हणजे प्रोटीन असतं आणि सगळ्या भाज्या असतात, त्यामुळे सगळं आपल्याला पोटात जातं आणि लागतंही छान. कसं वाटलं आहे तुम्हाला करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.